नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रमाने अक्षयने आणलेल्या त्याच्या मित्राला आता लग्नासाठी होकार दिलेला असतो. ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. अक्षय विचार करतो की इतक्या तेवढ्या लवकर रमाने लग्नाला कसा होकार दिला? तर आता रमाने सुद्धा मोठा प्लान केलेला असतो आणि रमाला हे माहीत असतं की अक्षय आपल्याला मुलगा बघायला आणणार आहे. तेव्हा आता बाहेरच रमा त्या मुलाची भेट घेते आणि त्या मुलाला आता रमाने सांगितलेले असते की हे बघा, तुम्ही तुमच्या मित्रासाठी अक्षयसाठी हे नाटक करायला तयार झालेत ना, तेव्हा आता तुम्ही माझ्यासाठी सुद्धा हे नाटक करा, मला तुमच्या मित्राला मोठा धडा शिकवायचा आहे. तेव्हा आता तो मित्र म्हणतो की पण अक्षय जर लग्नाला तयार झाला तर? तेव्हा आता रमा म्हणते की तुमच्या मित्रामध्ये एवढा दम नाही आहे लग्नाला तयार व्हायला. रमा म्हणते की तुमच्या मित्राला ना मी तुमच्यापेक्षा जास्त ओळखते, तेव्हा ते एवढी हिंमत नाही करणार. तेव्हा आता तो मित्र म्हणतो की वहिनी, पण हे नाटक किती दिवस चालू ठेवायचं? तेव्हा आता रमा म्हणते की जोपर्यंत तुमचा मित्र त्याच्या तोंडाने म्हणत नाही ना रमाच माझी बायको आहे तोपर्यंत, जोपर्यंत ते म्हणत नाही ना मला सगळं आठवतंय तोपर्यंत हे नाटक तुम्हाला करावंच लागेल, असे रमा आता ठणकावून अक्षयच्या मित्राला सांगते. केसाला हात लावत अक्षयचा मित्र म्हणतो की पण वहिनी, मला हे नाटक जमेल ना? तेव्हा आता रमा म्हणते की का नाही जमणार? अहो माझ्यासाठी तुम्ही यांच्यासोबत नाटक करायला तयार झालाय तेव्हा तुम्हाला आता हे ना माझ्यासाठी नाटक करावंच लागेल. रमा म्हणते की तुम्ही कशाला काळजी करता हो, तुम्ही आता टेन्शन नका घेऊ आणि तुम्ही म्हणालात ना तुम्ही नाटकात काम केलंय म्हणून, तेव्हा तुम्हाला जमेन. तेव्हा आता तो मित्र म्हणतो की वहिनी, मी बालनाट्यात काम केलंय, पण आता इथे कोणी बालमित्रही नाही आहे आणि मी सुद्धा आता मोठा झालोय आणि इथे रंगमंचसुद्धा नाही आहे. तर रमा म्हणते की त्याचं काय आहे ना, आपलं आयुष्य एक रंगमंचच आहे असं समजा तुम्ही. रमा म्हणते की अहो प्रत्येक व्यक्ती वेगळी असते, तिची वेशभूषा वेगळी असते, इथे सुद्धा तेच आहे आणि तेच करायचं आहे तुम्हाला. रमा म्हणते की आणि आपण काय करतोय बघा ना, सत्कर्म करतोय आपण. आता तुम्हीच बघा ना, माझ्या आणि यांच्यासाठी तुम्ही किती करताय, हे सत्कर्मच आहे ना. तर मित्र म्हणतो बरोबर आहे वहिनी तुमचं. इकडे आता ते सगळे अक्षयच्या मित्राला आठवते आणि अक्षयचा मित्र अक्षयला म्हणतो की ये अक्षया, खरंच जर वहिनी लग्नाला तयार झाली का तर? तर अक्षय म्हणतो की मला नाही वाटत ती तुझ्याबरोबर लग्नाला तयार होईल म्हणून. अक्षयचा मित्र म्हणतो की असं जर झालं तर बरंच आहे, नाही तर माझं काही खरं नाही. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अरे तू काही काळजी करू नको, रागाच्या भरात रमा ही अशी बोलली असेल. तर आता अक्षयचा मित्र म्हणतो की हे असं नाटक अक्षया पण किती दिवस चालू ठेवायचं? तेव्हा अक्षय म्हणतो की जोपर्यंत ती मला म्हणत नाही ना तुम्हीच माझा नवरा आहात आणि रेवासोबत मी तुम्हाला लग्न करू देणार नाही तोपर्यंत.
आता रमाने इकडे आता अक्षयच्या मित्राला तेच सांगितलेले असते आणि अक्षयने सुद्धा तेच. तेव्हा आता अक्षयचा मित्र मोठा बुचकळात पडलेला असतो आणि गोंधळात पडलेला असतो. ते सगळे आठवून आता अक्षयचा मित्र विचार करतो की या दोघांच्या मध्ये माझा जीव जाणार आहे वाटतं आता. आणि अक्षयचा मित्र पॅन्ट वर करत त्याचा चष्मासुद्धा त्याच्या चष्म्याला हात लावतो. इकडे आता सीमाला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि सीमा रमाकडे येत म्हणते की रमा, एवढ्या लवकर तू लग्नाला कशी तयार झालीस ग? तेव्हा आता रमा म्हणते की माझ्या आईने सुद्धा मला समजावलं आहे आणि ते सुद्धा लग्न कर असे म्हणाली. तुम्ही सुद्धा मला खूप आग्रह केला, तेव्हा जाऊ द्या आता सगळ्यांचं ऐकून मी लग्नाला तयार झाली. तेव्हा आता सीमा काळजीने म्हणते की रमा, माझ्यासाठी पुन्हा एकदा विचार कर ना. रमा म्हणते की जाऊ द्या ना आता आई. तेव्हा रमा म्हणते की जाऊ द्या ना आई, अजून किती विचार करायचा? तुम्हीच म्हणाला ना आता तुला नवीन होणाऱ्या मुलाशी लग्न करायला तयारच व्हावं लागेल रमा, आणि तुला ते मान्यच करावं लागेल. तर मग तुम्हीच म्हणालात, मग मी झाले तयार. तर आता सीमाचे दात तिच्याच घशात रमाने घातलेले असतात. रमा म्हणते की यांना आणि रेवाला एकत्र बघितल्यानंतर माझी अवस्था काय होते ना ते मलाच ठाऊक आहे आई. तेव्हा मी लग्नाचा निर्णय घेतला ना तर माझं आयुष्यसुद्धा कदाचित सुखी होईल. जे माझ्या नशिबात असेल ना तेच होईल असे म्हणत रमा हसतच तेथून वर निघून जाते. तेव्हा आता सीमाला मोठा धक्का बसतो. डोक्याला हात लावत सीमा म्हणते की अरे देवा, हे काय झालं आता? आणि आता इकडे देवाला हात जोडत सीमा म्हणते की वाचव रे देवा बाबा तूच आता. इकडे आता जान्हवी तिच्या रूममध्ये आनंद समोर एरझऱ्या मारत असते, डोक्याला हात लावत असते. जान्हवी म्हणते की बेबी, अरे ती रमा त्या मुलासोबत लग्नाला तयार झाली. डोक्याला हात लावत आनंद म्हणतो की मला सुद्धा हे काय चाललंय ना तेच काही कळत नाहीये जानू. जान्हवी म्हणते की बेबी काहीतरी कर, रमा जशी आहे ना तशी सुद्धा या घरात राहिली ना तरी चालेल, पण तिने या घरातून जाता कामा नाही. देवा तूच काहीतरी कर रे बाबा असे आता जान्हवी ही प्लॅनिंग झालेली असते. ती रेवा जर अक्षयची बायको झाली ना ती या घरात सगळ्यांचा बदला घेणार आणि घरावर कब्जा करणार. तेव्हा बेबी प्लीज तू काहीतरी कर. आनंद म्हणतोय की जानू मला कळतंय, मला विचार करू दे. जान्हवी आता डोक्याला हात लावत एरझाऱ्याच मारत असते. तेव्हा आनंद म्हणतो की त्या अगोदर तू तुझ्या एरझाऱ्या थांबव आणि एका जागेवर शांत बस, मग मला विचार करता येईल. तर पटकन जान्हवी आता खुर्चीवर बसते. आणि आता इकडे अक्षय हा रमाकडे येत म्हणतो की दोन वेण्या. तर रमा आ करून अक्षयकडे बघते. पुन्हा आता भानावर येत अक्षय म्हणतो की दोन वेण्या घालणारी कामवाली मावशी, तू लग्नाला अशी लवकर का तयार झालीस? रमा म्हणते की अहो असं काय करता, तुम्हीच माझ्या लग्नाची जबाबदारी घेतली होती ना, आणि तुम्ही दाखवलेला मुलगा सुद्धा चांगला आहे. अक्षय म्हणतो की एवढ्यात कसा तुला आवडला? अगोदर तर तू त्याच्याशी त्याला भेट, त्याच्याशी गप्पा मार, त्याच्याशी मैत्री कर, त्याला जाणून घे व्यवस्थित आणि मग विचार करून निर्णय दे. तेव्हा आता रमा म्हणते की त्याची काही गरज नाही, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, बघता क्षणी मुलींना लगेच समोरचा माणूस समजतो. रमा म्हणते की अहो हा मुलगा मला सनीसारखा अजिबात वाटला नाही. सनीला जे बघितलं होतं ना तर याला बघितल्यानंतर मला बिलकुल माझ्या मनात एकदमच चांगली भावना तयार झाली आणि तसा मुलगाही खूप चांगला आहे, समजूतदार आहे आणि कधी ना कधी नवीन आयुष्याची सुरुवात करावी लागणारच आहे ना. अशी एका व्यक्तीची किती दिवस वाट बघत बसायची, बरोबर ना? तेव्हा अक्षय अवाक झालेला असतो आणि अक्षय म्हणतो की बरोबर आहे. रमा म्हणते की अहो आता मी ठरवलं आहे, आता टेन्शन free जगायचं, एकदम छान जगायचं आहे, कसलाही विचार करायचा नाही आहे, त्याच्यासोबत सुखाने दिवस काढायचे. आणि तुम्ही मला सनीसोबत डेटवर पाठवायला निघाला होतात ना, तेव्हा आता या मुलासोबतसुद्धा तुम्ही मला डेटवर पाठवा बरं का. ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच रमा म्हणते की बरोबर आहे ना भाऊजी. तर आता अक्षय म्हणतो की भाऊजी काय म्हणते, अक्षय सर म्हण. तर आता रमा म्हणते की ठीक आहे, मी आता तुमचंच ऐकायचं ठरवलं आहे, पण कसं आहे ना, आता तुमचं माझ्या मैत्रिणीसोबत लग्न होतं आहे ना, तेव्हा मग तुम्ही माझे भाऊजीच आहात ना. तुमचं आता माझ्या मैत्रिणीसोबत लग्न होतंय तेव्हा मला खूप छान वाटतंय, म्हणून मी तुम्हाला आता भाऊजीच म्हणन. तर अक्षय म्हणतो की अजिबात नाही, मला अक्षय सरच म्हणायचं. आणि आता लगेचच अक्षय रागाने तेथून निघून जातो. अक्षयचा खूप जळफळाट होत असतो. तेव्हा पाठीमागून रामा हसत म्हणते की आता कसं होतंय, दुसऱ्याची फजिती करायला मजा वाटत होती ना, आता स्वतःवर वेळ आल्यानंतर कसं होतंय. आणि आता फजिती काय असते ना हे मी तुम्हाला दाखवते भाऊजी, असे हसतच रमा अक्षयकडे बघून बोलते. इकडे रेवा ही तिच्या बेडरूममध्ये येऊन नाचत असते. तर आता रेवाने अक्षयची रूम पूर्णपणे बदलून टाकलेली असते. वेगळेच डिझाईन लावून अक्षयची आता रूम रेवाने बनवलेली असते. तर तेवढ्यात आता रमा ही त्यांच्या बेडरूममध्ये येताच आता समोरच्या भयानक दृश्याने रमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि रमा ही हसू लागते. तर अक्षय म्हणतो की ए हसतेच काय? तर रेवा म्हणते की शट ऑफ. तर लगेचच रमा म्हणते की त्याचं काय आहे ना, मला वाटत नाही ही तुमच्या दोघांची रूम आहे म्हणून. तर आता रमा म्हणते की अक्षय भाऊजी बरं जाऊ द्या, माझं एवढं मनावर नका घेऊ, खरंच रूम खूप मॉडर्न आणि टॉप क्लास बनवली. तर लगेचच ते जाऊ द्या असं म्हणत रमा अक्षयला कॉफी देते. तर अक्षयचा आता हाच भासतो. तर रेवा म्हणते की शट ऑफ अगेन रमा. रेवा म्हणते की अक्षय तू जाऊ दे, तू तिच्याकडे लक्ष नको देऊ आणि बघ बरं आपल्या दोघांचा हा फोटो कसा दिसतोय, बरोबर आहे का फ्रेम लावलेली. तर आता रेवाने अक्षयसोबतचं फोटोशूट करताना फोटो काढलेला असतो आणि त्याचा मोठी फ्रेम बनवून ती भिंतीवर लावलेली असते. तेव्हा आता रमा ही अक्षय आणि तिच्या फोटोकडे आता रमाचे लक्ष जाते आणि रमा जुन्या आठवणीत हरवून गेलेली असते. अक्षय आता बाहेर निघून जातो. तर रेवा हसतच रमाला म्हणते की कशी वाटली रूम तुला आणि फ्रेमसुद्धा आमच्या प्रेमाचे फोटो. तर लगेचच रमा म्हणते की तुझी आणि अभिदादाची फ्रेम जशी बाहेर लावली होती ना अगदी तशी सुंदर दिसते. तर लगेचच रेवा म्हणते की अगं हळू बोल ना, अक्षयने जर ऐकलं का तर तुला काही तोंडाला हाड वगैरे आहे की नाही. तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि म्हणतो की काय झालं. तर रमा म्हणते की काही नाही, तुमच्या मैत्रिणीशी गप्पा मारत होते ना.
तर आता लगेचच रमा म्हणते की बाय the way अक्षय भाऊजी, तुमची रूम खूप छान झाली बरं का. तर आता अक्षय रमाकडे बघू लागतो. रमा म्हणते की किती छान पडदे सजवलेत, गुलाबी पडदे, गुलाबी बेडशीट, गुलाबी उषा, लाईटसुद्धा गुलाबी आणि तुमची संध्याकाळसुद्धा अशी गुलाबी, सगळं काही गुलाबी छान सजवलंय तुम्ही, गुलाबी गुलाबी कसं छान वाटतंय. तर अक्षय म्हणतो की माझ्या रेवाचे ओठसुद्धा गुलाबी. तर हसतच रमा म्हणते की हो. तेव्हा आता रमा म्हणते की या गुलाबी अंथरुणावर झोपून तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल. रमा म्हणते की ही खोटी खोटी फुलं तुम्हाला सकाळी उठल्यावरती खूप छान वाटतील. सकाळी सकाळी तुम्ही उठले आणि कपाट उघडलं की रेवाचे गुलाबी गुलाबी कपडे तुमच्या अंगावरती छान पडतील. इकडे आता ते सगळं बघून अक्षय विचार करतो की मी तर हे नाटक सुरू केलंय, पण आता हे सगळंच नाटक माझ्या अंगाशी यायला लागलंय. आणि आता इकडे ताबडतोब अक्षयला एक फोन येतो. तर आता अक्षय रेवाकडे बघून पटकन एक्सक्यूज मी म्हणत बाहेर जातो आणि खिडकीसमोर जात अक्षय म्हणतो की हॅलो, कळलं का त्या माणसाबद्दल काही? जर काही कळलं तर मला अपडेट देत राहा. तेवढ्या तिकडे रेवा ही दरवाजा उघडून बाहेर येते आणि अक्षयकडे बघते. आणि आता फोन ठेवत अक्षय विचार करतो की एकदा का आरती वहिनीला कोणी उडवलं, ह्या तो माणूस जर सापडला तर रेवा तुझं काउंटडाऊन आता सुरू झालंय. आता अक्षयकडे येत रेवा म्हणते की काय रे अक्षय, कुणाचा खूप फोन होता? तेव्हा अक्षय म्हणतो की अगं माझ्या मित्राचा, आणि आपलं लग्न ठरलंय ना, तोच केवढा एक्सायटेड झालाय तुला माहिती आहे का? अक्षय म्हणतो की तो मला म्हणाला झाली का सगळी तयारी? तर अक्षय म्हणतो की मी म्हणालो की झाली सगळी तयारी, फक्त आता शेवट बाकी आहे. तर रेवा म्हणते शेवट? अक्षय म्हणतो की आता तू अटकणार. तर रेवा म्हणते अडकणार? तर आता अक्षय म्हणतो की असं काय करतेस तू, आता माझ्यासोबत तुझं लग्न होणार ना, मग तू कैदेत अडकणार नाहीस का? तर आता अक्षय म्हणतो की अगं प्रेमाच्या कैदेत ग. तर हसतच रेवा म्हणते की तसं म्हणतोयस हो. तर आता अक्षय म्हणतो की हो, आणि रेवा हसू लागते. पाठीमागून रमा आता ती सगळी बघत असते. इकडे आता अक्षय हॉलमध्ये येताच अक्षयचा मित्र पुन्हा तिथे आलेला असतो. तर अक्षय त्याच्याकडे बघत म्हणतो की अरे तुला आत्ता नव्हतं बोलावलं मी, तू आजच्या वेळेला का आलास? तर आता तो मित्र म्हणतो की अरे थोडंसं काम होतं म्हणून मी आलो रे. तेवढ्यात आता रमा खाली येत म्हणते की अरे तू आलास बरं झालं, माझ्या एका मेसेजवर तू माझ्यासाठी इथे धावत आलास. तर आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. रमा म्हणते की अशा छोट्या छोट्या गोष्टीतूनच नातं फुलतं आणि पुढे जातं. तेव्हा आता रमा म्हणते की मला ना तुझ्याशी एक खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, पण इथे नको, आपण कुठेतरी बाहेर जाऊ. तर आता अक्षयचा मित्र खूप खुश झालेला असतो. रमा म्हणते की आपण अशा ठिकाणी जाऊ की जिथं फक्त आपण दोघंच असू, बाकी कोणीच नसू, असे रमा अक्षयकडे बघत बोलते.
तर आता अक्षयला राग येतो आणि अक्षय म्हणतो की काय चाललंय तुमचं? घरची कामं खूप राहिली आहेत, कामं करायची पेंडिंग आहे आणि कामाची वेळ संपलेली नाही अजून, जा कामं कर. तेव्हा आता रमा अक्षयकडे बघते. रमा म्हणते की हे बघा, अस्मित भोळा आहे बिचारा, तेव्हा त्याच्यावरती तुम्ही राग करू नका. रमा म्हणते की आणि मी सुद्धा इथे काम करते, याचा अर्थ माझ्यावर तुम्ही असा राग करू नका अक्षय भाऊजी, कळतंय का तुम्हाला? तेव्हा आता अक्षय म्हणतो की अर्जंट सुट्टी मला मागितली तर चालणार नाही, तुला हाफ डे लागत असेल, एखादा तास वेळ लागत असेल तर आठवड्यापूर्वीच मला सांग. तर आता लगेचच अक्षय म्हणतो की जा काम कर. तर रमा म्हणते की ठीक आहे, मग आम्ही गच्चीतच बोलतो, म्हणजे मला कामही करता येईल, अर्थाबरोबर अर्थावर लक्षही ठेवता येईल आणि यांच्यासोबत गप्पाही मारता येतील. तेव्हा आता अक्षयला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की एवढी काय तुला गप्पा मारायची हौस आली? तर रमा म्हणते की तुम्ही आणि रेवा मॅडम नाही का बोलत तेव्हा आणि मला आणि अस्मितला नाही का गप्पा माराव्याशा वाटत? रमा म्हणते की आता आमचं लग्न होणार आहे आणि एकमेकांना आम्हाला समजून घ्यायला हवंय. तर आता रमा हसतच प्रेमाने म्हणते की चल ना रे अस्मित. तर लगेचच अक्षय म्हणतो की जा बाबा. रमा म्हणते येणारच आहे ते आणि तुम्ही काय इथे थांबलात, जाणार आहे रेवा मॅडमकडे. अक्षय म्हणतो की मी कुठेही थांबेन. तर रमा म्हणते की मला माहिती आहे हे तुमचंच घर आहे, पण त्याचं काय आहे, अस्मित हा माझा होणारा नवरा आहे, त्यामुळे त्याला थोडीशी तुमच्या घरातून एकांटी जागा द्या. आणि प्रेमाने रमा हसतच अस्मितला म्हणते की अस्मित चल ना रे. तर आता अक्षयला खूप राग आलेला असतो. पुन्हा आता रमा अस्मितकडे हसतच बघत म्हणते की अस्मित येतोच ना रे. तर अक्षयला खूप राग येतो. तर आता हळू आवाजात अस्मित म्हणतो की अरे अक्षया, तुझ्यासाठीच करतो ना रे हे सगळं. तर रागाने अक्षय म्हणतो जा. तर पळतच आता अस्मित हा रमाच्या पाठीमागे जातो. आणि आता इकडे रमा अस्मितला घेऊन गच्चीवर येऊन टेरेसवर गप्पा मारत असते. तर अक्षय आता चोरून त्यांचे बोलणे ऐकत असतो. तर आता रमा अस्मितला सांगत असते की हे बघ, आपण आता खूप आपली मैत्री झाली, मला तू खूप आवडला आहेस आणि लग्नानंतर आपण लगेच बाळाचा विचार करू बरं का. ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता लगेचच अक्षय रागाने रेवाकडे येतो आणि म्हणतो की ही रमा एवढ्या लवकर त्या अस्मितशी एवढी गट्टी कशी जमली काय माहिती. तर आता लगेचच रेवा म्हणते काय झालं? तर अक्षय म्हणतो टेरेसवर एकदम मनसोक्त गप्पा मारतायत. तर रेवा म्हणते की तुला काय प्रॉब्लेम आहे, ती त्याच्याशी लग्न होणार आहे ना तिचं, मग होऊ दे की गट्टी. तेव्हा आता अक्षयला इकडे आड तिकडे वीर झालेली असते आणि रमाने अक्षयला आता वादाच्या भोवऱ्यात सापडवलेली असते. आणि आता अक्षयला सुद्धा अस्मितवर प्रेम करून रमा जाळण्याचा प्रयत्न करत असते. तर आता अक्षय सत्य कसे आता समोर आणतो आणि रेवाच्या नाग्या छाटून आता अक्षय हा रेवाच्या पापाचा कसा घडा भरवतो आणि कसा रमाचा होतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.